नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. महाराष्ट्र शासनाने 1245 महसुली मंडळात चारा डेपो उभारण्याची परवानगी दिल्याची माहिती महसूल तथा पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मंत्री यांनी दिली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून जनावरांचे पालन करताना अडचणी येणार नाहीत असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पावसाळी समस्यावर मात करण्यासाठी सर्व विभागांनी समन्वय ठेवून तातडीने उपाययोजना कराव्यात अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या. त्यांनी आज पुणे शहरातील पावसाळी समस्या आणि वाहतूक कोंडी संदर्भात बैठक घेतली. यावेळी सहकार मंत्री उपस्थित होते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आगामी खरीप हंगामाच्या तयारीचा आढावा घेतला. या ठिकाणी खते, बियाणे आणि कीटकनाशकाची वेळेवर आणि दर्जेदार उपलब्धता सुनिश्चित करण्याची गरज असल्याचं त्यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना देशभरातील शेतकऱ्यांना मोठा आधार ठरले आहे. आजवर या विमा योजनेच्या माध्यमातून 23 कोटी 22 लाखाहून अधिक अर्जदार शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळाली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याचं सुद्धा म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आर्थिक सुरक्षा आणि आदर. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेची ओळख. PM किसान सन्मान निधी योजनेच्या 17व्या हप्त्याचा लाभ मिळवण्यासाठी eKYC करणं आवश्यक आहे. तुमचे eKYC आजच करा आणि आगाऊ हप्त्याचा लाभ मिळवा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. 15 जून 2024 म्हणजे आज दक्षिण कोकणात बहुतेक ठिकाणी व उत्तर कोकणात अनेक ठिकाणी व दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी व उत्तर मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, रत्नागिरी, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, बीड आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
कापूस आंतरपिके, मूग, उडीद, सोयाबीन यासारखी पिके दोन ओळीमध्ये पेरल्यास कपाशीच्या उत्पादनात विशेष घट न होता आंतरपिकाचे अधिकचे उत्पादन मिळते. तसेच एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा उद्देश साध्य होतो. अधिकच्या माहितीसाठी नजदीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा असं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कापूस बाजारभाव गेल्या काही आठवड्यापासून दबावातच आहे. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात 71.74 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होते. वायदे सतत 71 सेंटच्या आसपास दिसून येत आहे. देशातील बाजारातही वायदे 56,250 रुपये प्रतिखंडीवर होते. कापूस बाजारातील आवक मात्र आता 30,000 गाठीपेक्षा कमी झाली. कालपासून आवक 27,500 गाठी होत्या, पण तरीही कापसाचा भाव 7,100 ते 7,500 रुपयाच्या दरम्यान राहिला. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ओडिशेच्या पाठोपाठ झारखंड राज्य सरकारने भरडधान्य उत्पादन वाढीसाठी पावलं उचलत आहे. भरडधान्य म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी ही पिकं झारखंडच्या शेतकऱ्यावर जे संकट आलं ते संकट आपल्याकडच्या शेतकऱ्यांच्या दारात येऊन उभं राहिलं आहे. संकट काय तर निसर्गाच्या लहरीपणाचं यंदा दुष्काळाच्या झळांना शेतकऱ्यांना जेरीस आणल्याचं दिसून आलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. खानदेशात मृग बहारातील केळीची लागवड गतीने सुरू आहे. कंदासह रोपांना मोठी मागणी आहे. यातच अनेक लागवड उरकली, रोपाचा पुरवठा देखील करून घेतला आहे. सध्या कंदाचा पुरवठा अधिक व लागवडीची कार्यवाही बंद अशी स्थिती असल्याने कंदाचे दर घसरले असून ग्रँड नॅन वाणाच्या आंतरसंवित टिश्यू रोपांच्या केळी बागामधील कंदाचे दर प्रतिकंद 3 रुपयापर्यंत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.